नमस्कार. बघा मित्रांनो, मी Jagannath Jivrag sir, RTC leader, MI milifestyle आम्ही आज हिमाचल प्रदेशमध्ये पोहोचलो आहे.
नमस्कार.
बघा मित्रांनो, जिथं हिमालय महादेव पार्वती राहतात असं पोथी पुराणामध्ये, टीव्हीमध्ये, मालिकामध्ये दाखवलं जातं, त्या ठिकाणावरती आम्ही साक्षात पोहोचलो आहे मित्रांनो. मला असं वाटतं तुम्हाला दाखवू इच्छितो की जो पर्वत आम्ही आमच्या डोळ्याने बघतो आहेत, आज असं आम्ही स्वतः फील करतोय की खरंच आम्ही एक स्वर्गात पोहोचलो, कैलासामध्ये पोहोचलो. यस मित्रांनो, तोच सीन तुम्हाला दाखवा असं वाटतो. बघूया आता आमच्या कॅमेरामॅनला एक रिक्वेस्ट करतो की आपण व्हिडिओमध्ये हिमाचल प्रदेश दाखवायचं, लोकांना हिमालय दाखवायचं जे महादेव पार्वती राहतात. बघा मित्रांनो, जे टीव्हीमध्ये दाखवलं जातं तोच हा himachal pradesh himalaya त्याला म्हणतात, kailash parvat त्याला म्हणतात, तोच हा आहे मित्रांनो. चांगल्या पद्धतीनं आपण याला आमचे कॅमेरामॅन व्हिडिओ शूटिंग करत आहे, व्यवस्थित तुम्हाला दिसायला मिळेल मित्रांनो. बघा, खूप छान पद्धतीनं आम्ही जवळ येऊन या सृष्टीचा, या हिमाचल प्रदेशमध्ये कैलास पर्वताचा चांगल्या पद्धतीनं आनंद घेत आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकतात, कॅमेरामॅन तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. बघा सर, थोडं समोर येऊन असं इकडचं सगळ्या लोकांना दिसलं पाहिजे की आपण कुठं पोहोचलो आहेत. बघा, दिसतंय तुम्हाला?
येस.
हो सर.
ते बघा. हा बघा मित्रांनो, इथं आम्ही पोहोचलोय. जे लीडर माझ्या सोबत आहेत, ते लीडर तुम्हाला दाखवू इच्छितो मित्रांनो. आणि खूप दुरून आम्ही आलो मराठवाड्यातून, आपल्या संभाजीनगरमधून काही पण आले मित्रांनो. असे ग्रेट व्यक्तिमत्व ज्यांची ओळख मी तुमच्या सोबत करून देतो. कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो थोडं पुढे यायचं. सर प्लीज, कसं वाटतंय तुम्हाला या हिमाचल प्रदेशमध्ये आल्यावर? थोडं बोलायचे, ओळख दाखवायची.
सर, माझं नाव प्रभाकर पाटील. मी बनोटी, तालुका सोयगाव इथून आलेलो आहे. मला एकच एकच नंबर आनंद वाटतोय सर. खूप खूप भारी इच्छा आहे.
वा, जबरदस्त, भारी वाटतंय सर. बोरगाव मधनं आले, गणपती बोरगाव, सिल्लोड तालुका, फुलंब्री. हा सर, परिचय द्या.
प्रदीप जगन्नाथ उलांडे, संभाजीनगर.
वा, कसं वाटतंय सर हिमालयामध्ये आलात, कसं वाटतं?
एकदम छान, एकदम छान वाटतं.
वा, जबरदस्त. सर कुठून आलात तुम्ही? एक मिनिट,
माझं नाव सुमेध राहणार पळाशी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून मी आलेलो आहे.
कसं वाटतंय तुम्हाला हिमालयामध्ये?
इथं आल्यानंतर जसं काही आपण स्वर्गात फिरतोय असं वाटतंय.
वा वा, जबरदस्त. त्याच नंतर बघा मित्रांनो, हे बोरगाव अर्ध्याचे ग्रेट व्यक्तिमत्व, ग्रेट यांच्याकडून अनुभव शिकायला मिळते. सरांचा परिचय.
सर, माझा परिचय उत्तम साळवे, राहणार बोरगाव अर्ज. मी
फुलंब्री तालुक्यातून आले.
फुलंब्री तालुक्यातून.
कसं वाटतंय हिमालयामध्ये?
एकदम
गरम वाटतंय इथं?
एकदम खूप गरम वाटतं.
मॅडम खानदेशातनं आल्यात, वाराणसीमधून आल्यात. कसं वाटतं मॅडम इथं?
चांगलं, छान वाटतं.
छान वाटतंय. मॅडम पण खानदेशामधनं आल्यात. कसं वाटतं मॅडम? मधून आल्यात. बघा, खूप छान. आणि या jivrag madam, madam आज तुम्ही इथं पोहोचला, इथं आलात, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं सर, माझ्या मित्रांसोबत मी कैलासात पोहोचले.
वा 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 वा
मला स्वर्ग कैलास हे जीवन आनंद वाटतं, काय बोलू मला काहीच कळेना नाही.
वा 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 वा, जबरदस्त. जय milifestyle, Jai milifestyle, Jai Jai my lifestyle.
जय my lifestyle, Jai my lifestyle, Jai Jai my lifestyle,
Okay, thank you leaders.
Jai my lifestyle.
Jai my lifestyle.
राहणार बोर उत्तम मनुदास चंद्रे, राहणार बोरगाव अर्ज, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ह्या नैसर्गिक वातावरणात आलेलो आहे.
थोडं कट करा, कट करून म्हणाला का?